सोलापूर काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे सोमवारी सकाळी सोलापुरात दाखल झाल्या आहेत. लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे मतदानानंतर अनेक दिवस मुंबईत होत्या. सोलापुरात आल्याबरोबर प्रणिती शिंदेंनी माध्यमांसमोर माहिती देताना ईव्हीएम बाबत भीती व्यक्त केली आहे. लोक मला फोन करून सांगत आहेत, आम्ही तुम्हालाच मतदान केले आहे, मात्र ईव्हीएम बाबत भीती व्यक्त करत आहेत, अशी माहिती प्रणिती शिंदेंनी पत्रकारांसोबत बोलताना दिली.
एकच कदाचित तो शेवटचा हे असेल EVM बद्दल काही. आणि हे नाही, सर्वसामान्य लोक आम्हाला फोन करून सांगतायत. मला मागच्या 20 दिवसात लोक फोन करतात की ताई, आम्ही मतदान केलंय पण फक्त EVM कडे लक्ष द्या. तर आज सगळेजण आम्ही त्याबद्दल सतर्क आहोत. सगळीकडे पूर्ण देशभरात आपण सतर्क आहोत.